नागपूर शहरात अंमली पदार्थाविरोधी विशेष मोहिमेअंतर्गत पोलिसांनी आपलं कोम्बिंग ऑपरेशन तीव्र केलं आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून कपिलनगर परिसरातील उज्ज्वल नगर आणि निवा खसावा भागात पोलीस गस्त घालत असताना त्यांना तीन तरुण संशयास्पद परिस्थितीत उभे असलेले आढळलेत. पोलिसांनी तत्काळ त्यांची तपासणी केली आणि त्यांच्या ताब्यातून तब्बल बारा ग्रॅम एमडी पावडर, तीन मोबाईल फोन आणि दोन मोटरसायकली असा एकूण तीन लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहे हॅप्पी श्रीजन पांडे आणि संस्कार लक्ष्मण यादव, हे दोघे कपिलनगरचे रहिवासी आणि तिसरा संशयित रविक सिद्धार्थ चौधरी हा जरीपटका परिसरातील रहिवासी आहे. विशेष म्हणजे रविक चौधरीवर यापूर्वी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. या तिघांनी चौकशी दरम्यान कबूल केलं आहे की हे एमडी पावडर त्यांना यशोधरा नगरातील प्रतिम बंबोले याच्याकडून मिळालाय. पोलिसांनी तत्काळ प्रतिम बंबोले याचा शोध घेतला आणि त्यालाही ताब्यात घेतला आहे. प्रतिम हा पोलिसांच्या वॉन्टेड यादीतील आरोपी होता आणि त्याच्यावर यापूर्वीही एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन गंभीर आरोपींना ताब्यात घेतलं आहे. एकावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा तर दुसरा वॉन्टेड गुन्हेगार. या कारवाईत पोलिसांनी चारही संशयितांविरुद्ध एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्व संशयित वीस ते पंचवीस वयोगटातील आहे. पोलिसांनी तरुणांना आवाहन केलं आहे की अंमली पदार्थांपासून दूर राहावं, कारण यामुळे त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय आणि त्याचं करिअरही उद्ध्वस्त होत आहे. पोलिसांनी या तस्करीच्या रॅकेटचा मागोवा घेण्यासाठी पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणात आणखी काही संशयितांचा सहभाग आहे का याचा शोध घेतला जात आहे. नागपूर पोलिसांची ही कारवाई शहरातील अंमली पदार्थांच्या वाढत्या कारवायांना आळा घालण्यासाठी महत्त्वाचं पाऊल ठरत आहे.
अमली पदार्थ विरोधी विशेष मुहिम चालू है, उसके अंतर्गत हम लोग गश्त कर रहे थे तो कपिल नगर हद में उज्ज्वल नगर न्यू खसाला एरिया परिसर में गश्त करते हुए तीन युवक संशयास्पद परिस्थिति में वहाँ पे खड़े थे, मौजूद थे। हमने उनकी तलाशी ली तो उनके पास बारह ग्राम एमडी पाउडर और तीन मोबाइल और दो मोटरसाइकिल, ऐसा तीन लाख सदसष्ट हज़ार रुपये का मुद्देमाल हस्तगत हुआ है। इसमें जो आरोपी है उनके नाम है एक हैप्पी सृजन पांडे, श्री संस्कार लक्ष्मण यादव, ये दोनों म्हसाड़ा या कपिल नगर के रहवासी है। तीसरा है रौनक सिद्धार्थ चौधरी, जरीपटका का, इसके खिलाफ एक तीन सौ सात का गुना दाखिल है और इन्होंने जो पूछताछ करने के बाद बताया कि यह एमडी पाउडर प्रीतम बमबोले यशोधरा नगर का रहवासी इसके पास से लाया हुआ है। आ, उसका हमने सर्च किया, वो मिल गया है। उसको भी यहाँ पे आगे के तहकीकात के लिए अटक करके ताबे में दिया है। मतलब भी एक एनडीपीएस का गुना इसके पहले दाखिल है। उसमें के दो आरोपी है, उसमें से एक रौनक है, उसके खिलाफ एक तीन सौ सात का गुना दाखिल है और जो दूसरा पायजा आरोपी था, वांटेड आरोपी, उसको भी अरेस्ट किया है। उसके खिलाफ एनडीपीएस का एक गुना इसके पहले एमडी का दाखिल है। अभी जो युवा पीढ़ी आज के जो केस में ये सब युवा वर्ग है, बीस से पच्चीस साल के बीच में इनकी उम्र है, तो युवा पीढ़ी का हमारा आह्वान है कि वो नशे से दूर रहे, क्योंकि उनकी मानसिक और शारीरिक स्थिति पे आ, असर गिरता है और उसी के साथ उनका करियर भी उद्ध्वस्त होता है। तो उन्होंने ये नशे से दूर रहना चाहिए और ऐसा कुछ भी उनको मालूम गिरता है तो पुलिस को बताना चाहिए।